ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.
Family dot com.
बोला साहेब, काय काम काढलं आमच्याकडे?
अहो, इथून रस्त्यावरून जात होतो तर एक मुलगा जोर जोराने ओरडत होता म्हणून थांबलो. बघतो तर काय, तुमच्या वधूवर सूचक मंडळाची जाहिरात करत होता तो.
अहो तो माझा नातू आहे सॅम.
हो का, वाटलंच.
हा
नाही म्हणजे म्हटलं, अहो चांगल्या गोष्टीला उगाच उशीर कशाला, म्हणून त्याच्याकडून पत्ता घेतला आणि सरळ इकडे आलो.
बरोबर आहे. घरात कोणी लग्नाचं असलं ना की सतत काळजी असते.
अगदी खरं आहे तुमचं म्हणणं,
लग्न ही गोष्ट वेळेवरच झाली पाहिजे.
अगदी शंभर टक्के बरोबर बोललात.
अहो पण आजकालच्या मुलांना कोण समजवणार?
पण शेवटी लग्न ही गोष्ट नशिबावरही आहे नाही का?
पण आपण प्रयत्न करतच राहिले पाहिजे. नशीब काय आज ना उद्या साथ देणारच.
अरे वा, आमचे पण हेच विचार आहेत. हो, पण शेवटी ग्रह पत्रिका ह्या सगळ्या गोष्टी आल्याच.
पण सगळ्यात महत्वाची म्हणजे इच्छाशक्ती. माणसात इच्छाशक्ती असेल ना तर माणूस काहीही मिळवू शकतो.
अगदी लाख मोलाचे बोललात. बरं, आता तुम्ही मला सांगा, मला नोंदणीसाठी फॉर्म, फीज कुठं आहे कुठं आहे?
हा. नाही नाही नाही, त्याची काही गरज नाही. तुम्ही आमचे पहिले सभासद ना, मग तुमचं समाधान हेच आमचं धन.
वा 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 वा, काय उच्च विचार आहेत तुमचे.
बरं, तुम्ही तुमच्या मुलाचा फोटो आणला असेल नाही?
नाही, मुलाचा फोटो कशाला?
अहो मुलाचं लग्न करायचंय ना,
नाही, मुलाचं लग्न नाही करायचं आहे.
मग मुलीचं लग्न करायचं असेल.
नाही, मला मुलगीही नाही.
अहो, मुलगा नाही, मुलगी नाही, मग नातेवाईकांचं लग्न करायचंय का तुम्हाला? नाही. अहो मग कोणासाठी मुलगी बघायला आलात तुम्ही?
ओळखा, तीन चान्स, एक, दोन, तीन. माझ्यासाठी.
तु, तुमच्या तुमच्यासाठी? हो, तुम्ही लग्न करणार?
Family dot com.
ओ,
आई उठ ग आई, काय झालं आई?
कसं वाटतंय आई?
भूक लागल्यासारखं वाटतंय.
पाहिलंस, तुला बघितलं की घरातल्या सगळ्यांना भूक लागल्यासारखं वाटतं.
म्हणजे तुम्हाला पण भूक लागली ना?
आत्ता आठवलं.
ठीक आहे, मी फक्त आईंसाठी चहा घेऊन येते.
आई काय झालं होतं ग?
हा काय नाही रे, माझा डोळा लागला होता. पण सदा एक गंमतच झाली.
हा,
मी एक स्वप्न बघितलं रे.
स्वप्न?
हो, मी ते वधूवर सूचक मंडळ काढलंय ना, त्या निमित्तानं ना एक इसम आला होता आपल्या घरी.
हा,
त्याचं नाव काय बरं असेल?
लीला.
लीलाधर.
हा
त्याचं वय ना साठ सत्तर असेल आणि त्याला म्हणे स्वतःलाच लग्न करायचं होतं.
आई, हसण्यासारखी गोष्ट नाहीये ही. ते स्वप्न नव्हतं, सत्य होतं. हो, लीला घरी आला, त्याला वधूवर सूचक मंडळात खरंच नाव नोंदवायचं होतं. मी त्याला म्हणालो, आम्ही अजून व्यवसाय सुरू केलेला नाही, आपण या. तशी तू आलीस, त्याला थोपवलंस. नाईलाजानं मी आत गेलो. थोड्या वेळानं तुझ्या ओरडण्याचा आवाज ऐकला ग, म्हणून धावत आलो. पाहतो तो काय, तू बेशुद्ध पडलेली. आम्ही तुला उठवायचा प्रयत्न करतोय, लीला पसार.
म्हणजे तो खरोखरच आला होता?
हो, खरोखरच आला होता लीला. आता मी पडतो.
आज जाऊन पडा
हा, ही चांगली कल्पना आहे. आई, बेडरूम कुठल्या दिशेने आहे?
तिथे.
माझं ना चालत नाहीये, फक्त पाय चालतायत.
ही नोकरी करणारी माणसं आहेत ना, बिझनेसचं जरा टेन्शन आलं ना की गांगरूनच जातात.
आई
हा?
चहा.
हा.
आणि कोण गांगरून जात आहे?
अरे आपला सदा ग, आपल्याकडे तो लीलाधर नावाचा व्यक्ती आला होता, साठ सत्तर वयाचा.
हा
त्याला म्हणे स्वतःलाच लग्न करायचंय. हे ऐकून तो दचकला.
काय?
बघ तू पण दचकलीस ना. अगो जिथे माझ्यासारखी बलवान शक्तिशाली व्यक्ती दचकू शकते तर तुझ्यासारख्या बच्चांचं काय काम?
हो, पण आई तुम्ही त्याला नाही सांगितलं ते बरं केलं का?
हं? कोण म्हणालो मी त्याला नाही सांगितलं म्हणून? अगं मी जरा विचार केला. आपलं वधूवर सूचक मंडळ चालू केल्यापासून हा पहिलाच सभासद आहे आणि त्याचं लग्न लावून देणं हे आपल्याला चॅलेंज आहे आणि हे चॅलेंज आपण स्वीकारायचं आणि अशक्य ते शक्य करून दाखवायचं. आणि तसं केलं तर आपल्याच मंडळाचं नाव होईल.
पण
पण फक्त एकच, लीलाचं लग्न लावून देणं. आधी लग्न लीलाचं,
मग कुणाचं?
कोणा दुसऱ्याचं.
घरात कोणी आहे काय?
दल्ला मी आहे ना.
तू कोण?
मी कोण? मी कोण? मी कोण? दल्ला मी या घरातला नोकर आहे, सेवक.
जा आजीना बोला.
दल्ला पण तुम्ही कोण?
मी
हम्म
मी लीला.
<laughs> दल्ला मी तुमचा नाही विचारला, तुमच्या बायकोचा नाही विचारला.
अरे म्हणजे लीला म्हणजे लीलाधर तांबे.
दल्ला म्हणजे तुम्हीच ते म्हातारे गुडघ्याला बाशिंग बांधून लग्नाला तयार असणारे तुम्हीच ना ते?
ए, तू हे काय बडबडतोयस?
ज्याला मी नाही बडबडत आहे, आमचे साहेब होते ना ते बाई साहेबांना सांगत होते, तर आम्ही ऐकला हो.
जा तुझ्या साहेबांना बोलव. अरे माझी बेइज्जती करतात म्हणजे काय?
ज्याला आता कसा बोलवणार सांगा मला? हा ते आता ऑफिसला गेलेत ना, कसा बोलवणार? तुम्ही एक काम करा, तुम्ही या इकडे, तुम्ही नाही इकडे बसा, बसा तुम्ही, हा बसा. थंड घ्या, थंड घ्या, शांत व्हा, डोका शांत ठेवा, एकदम गरम करू नका. हा आता मी आजीना बोलवतो. हो आजीनो, तो म्हातारा लीला आलाय सांगितलं.
काय पण आगाऊ आहे.
हम्म बोला लीलाधर साहेब.
लग्नासाठी काही स्थळ आली की नाही?
हा, अहो तुम्ही कालच नाव नोंदवून गेलात ना, मग जरा एक दिवसाचा अवधी तरी द्या मुलगी शोधायला.
एक दिवस चोवीस तास एवढा वेळ?
अर्धा आयुष्य फुकट गेलंय तुमचं.
काय म्हणाला?
अबा, <laughs> काय नाही काय नाही.
अहो मी लग्नासाठी अतिशय आतुर झालेलो आहे. म्हणजे मला एका ज्योतिषाने सांगितलेलं आहे की तुमचं ह्या वर्षात जर लग्न झालं नाही तर नजीकच्या बऱ्याच वर्षात तुम्हाला लग्नाचा योग नाहीये म्हणून.
अहो आम्ही प्रयत्न करतोच आहे हो, तुमची केस पण नॉर्मल नाही ना.
म्हणजे?
नाही म्हणजे तुमची केस आमच्यासाठी फार स्पेशल आहे ना.
हो म्हणजे माझं लग्न नक्की होणार तरी कधी?
मुलगी मिळाल्यावर.
आता ती कधी मिळणार? काय वरती गेल्यावर?
नाही हो, देवाच्या कृपेने सगळं काही नीट होईल. बरं तुम्ही एक काम करा, तुम्ही उद्या या, तोपर्यंत काहीतरी प्रोग्रेस होईलच की.
बर.
या.
ले जाएंगे ले जाएंगे दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे ले जाएंगे ले जाएंगे दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे.
अरे अरे देवा, बुड्ढा घोडा लाल लगाम.
Family dot com.
मैं क्या कर रहा, मुझे बुड्ढा मिल गया है है बुड्ढा मिल गया है है बुड्ढा मिल गया.
नमस्कार.
ए बुड्ढा अंकल, लीला अंकल, या या या.
तू अंकल कोणाला बोलतोयस?
अहो तुम्हाला का
लाज नाही वाटत? अरे माझं वय असं काय वाटलं तुला?
किती असेल?
अरे तुझ्यापेक्षा थोड्याच वर्षांनी मोठा आहे मी.
काहीतरी फेकू नका.
अरे माझं अजून खेळण्या बागडण्याचं वय. या गलीचा फास्ट बॉलर म्हणून मी फेमस आहे. पण आता विकेट नाही मिळत ही वेगळी गोष्ट आहे.
हळूहळू पडाल.
आणि तू मला अंकल म्हणून चिडवतोस.
अहो नाही, भंकस केली.
अंकल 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 अंकल.
अहो होय, असंच बोललो मगाशी. हो अरे अरे यांची विकेट गेली की काय? लीला अंकल, हाय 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 हाय, हळू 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 हळू. काय होतंय? थांबा, पाणी आणतो, पाणी आणतो, थांबा. आयला उगाच भंकस केली.
पाणी नको, पेग चालेल.
मग स्मॉल की लार्ज?
अरे कोल्ड्रिंकचा.
अच्छा, कोल्ड्रिंकचा. थांबा आणतो, जाऊ नका ना आता पचकन जाल. थांबा थांबा.
आजी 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 आजी, आजींचा आवाज बदलला वाटतं.
कोण आहे? ओ
इथे आपलं लग्नासाठी नाव नोंदवायला आलो होतो.
ओ अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हीच का ते आजोबा लग्नाला उत्सुक असणार आहे?
हे मुली, तोंड सांभाळून बोला. हे बघ, मला माझ्या वयावर कोणी कोट्या केलेल्या आवडत नाहीत.
हा, मग तुम्ही सुद्धा तुमच्या वयाला शोभेल असं वागा ना जरा. बोला, काय काम आहे?
आजी कुठं आहे?
आता आराम करते. तुमचं काय काम आहे ते मला सांगा.
अगं माझं स्थळापर्यंत कुठपर्यंत आलाय ते बघायचंय मला.
हो, मुलीचा शोध चालू आहे.
तुम्ही मुली शोधतायत का अलीबाबाची गुफा शोधताय?
हा, एक वेळ ती मिळेल पण नाही नाही नाही, I mean to से आम्ही तुमच्यासाठी बाई शोधतो.
काय बाई? हो, तुम्ही माझा अपमान करताय.
एक मिनिट एक मिनिट, मी कसा काय तुमचा अपमान केला?
दोन गोष्टी.
हां,
पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही मला आजोबा बोललात. दुसरी गोष्ट, माझ्या लग्नासाठी बाई शोधताय असं म्हणालात.
मग त्यात काय चुकीचं आहे? अहो, तुमचं वयच झालंय आता.
अहो मी लग्नासाठी मुलगी शोधायला आलोय, बाई नाही.
हो, आणि तुमच्या या मुलीच्या हट्टापायी आमची आजी तुमचं प्रपोजल घेऊन आमच्या एका ओळखीच्यांकडे गेली होती.
मग अहो काय झालं काय सांगा ना प्लीज.
सांगते हा, मुलीच्या आईने तुमचा फोटो बघितला आणि ती म्हणाली, तुमच्याशी लग्न लावण्यापेक्षा माझ्या मुलीच्या गळ्यात दगड बांधून तिला विहिरीत ढकलून देईन मी.
काय?
हो, वर आमच्या आजीलाही नको नको ते बोलली. त्याचाच आजीने धसका घेतला आणि म्हणून ती आतमध्ये आराम करते. आणि एवढं सगळं होऊ नये, केवळ आमच्या आजीची इच्छा म्हणून आम्ही तुमच्यासाठी वधूशोध सुरू ठेवलाय.
Thank you.
अहो thank you कसलं आलंय त्याच्यामध्ये? आमच्या आईने तुम्हाला शब्द दिला ना, तो पूर्ण करणं आमचं कर्तव्यच आहे.
अरे वा, म्हणजे माझं लग्न ठरलं म्हणायचं तर.
आता ते तुमच्या ठरवण्यावर अवलंबून आहे. हे बघा, मी तुमच्यासाठी काही फोटो आणले स्थळांचे, ते बघा.
एक्साइट होऊ नका, स्वतःवर ताबा ठेवा.
बाबा.
नाही, शीर्षासन केलेलं नाहीये, फोटो उलटा धरला तुम्ही. हा,
अहो पण हे तर सगळे प्रौढ महिलांचे फोटो आहेत.
इतकंच नाही तर यातल्या काही महिला घटस्फोटित आहेत, काही विधवा आहेत, काही अनाथ आहेत.
हा कसला विनोद करताय तुम्ही माझ्याबरोबर?
हा विनोद नाहीये, वास्तव आहे. असं पहा, या महिलांना सुद्धा जोडीदार हवासा वाटला तर यामध्ये गैर काय?
हो ना, तुम्ही या वयात एका तरुण मुलीशी लग्न करण्याचा हट्ट धरताय, हा विनोदच नाहीये का?
अहो लग्नासाठी तरुण मुलगीच बघतात, ह्यात मी काय चुकीचं करतोय?
सगळंच चुकीचं करताय. हे बघा, आत्ता तुमच्याशी जी मुलगी लग्न करेल ना त्याच्यामागे केवळ दोनच कारणं असतील. एक म्हणजे मजबुरी किंवा भीती. शिवाय तुम्ही आता तिच्याशी लग्न केल्यानंतर अशी किती साथ द्याल तुम्ही तिला? फार फार तर पंधरा ते वीस.
पंधरा वीस काय वर्ष का मिनिटं, म्हणजे दोन्ही अवघडच आहे.
बाबा वर्ष. त्यानंतर काय, पुढे आयुष्यभर ती एकटीच ना.
त्यापेक्षा तुम्ही तुमच्याशी समवयस्क असलेल्या महिलेशी जर लग्न केलं तर तुम्हाला आणि तिला एकमेकाला चांगली सोबत मिळेल.
खरंय तुमचं म्हणणं. मी पण एकटेपणाला कंटाळलेलो होतो. माझ्याच वयाच्या माझ्या मित्रांची आणि नातेवाईकांची लग्न झालेली पाहून मी पण ईर्ष्येला पेटलो की आपल्याला पण एक सुंदर आणि तरुण मुलगी मिळावी. पण खरं म्हटलं तर एक समवयस्कर जोडीदाराला आपलंसं बनवून त्याला प्रेम आणि आधार देण्यातच खरी सुंदरता आहे.
हम्म.
वाह, you have done great job. आपण महान आहात.
अहो कसलं ग्रेट आणि कसलं महान. पुन्हा फोटो बघा, आता तुम्हाला खात्रीने आवडतील बघा. <laughs>
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.
Family dot com.